सर्व जुन्या गोष्टी चांगल्याच असतात असं नाही किंवा सर्व नवीन गोष्टी वाईट असतात असंही नाही. शहाणे लोक स्वतःच्या बुद्धीचा वापर करून चांगल्या गोष्टी निवडतात, तर मूर्ख लोक दुसऱ्याच्या सांगण्यावरून चांगलं वाईट ठरवतात. तेव्हा स्वतःच्या बुद्धीचा उपयोग करा आणि योग्य निर्णय घ्या. शिवार शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. सर्व जुन्या गोष्टी चांगल्याच असतात असं नाही किंवा सर्व नवीन गोष्टी वाईट असतात असंही नाही. शहाणे लोक स्वतःच्या बुद्धीचा वापर करून चांगल्या गोष्टी निवडतात, तर मूर्ख लोक दुसऱ्याच्या सांगण्यावरून चांगलं वाईट ठरवतात. तेव्हा स्वतःच्या बुद्धीचा उपयोग करा आणि योग्य निर्णय घ्या. शिवार शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.